मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत इडली. इडलीसाठी मी नवीन प्रकारच्या इडली तुम्हाला दाखवत आहे. ह्याच्यामध्ये मी फोडणी करून ठेवलेली आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता इडलीच्या पात्रामध्ये. त्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता इडलीचे पीठ मी त्यात लावत आहे. एका कुकरमध्ये ही तुरीची डाळ, मूग डाळ थोडीशी आणि मेथ्या थोड्याशा घातलेल्या होत्या भिजत दहा मिनटासाठी. आता ते मी त्याच्यामध्ये शिजवण्यासाठी घाल. इडली सांबार करण्यासाठी आपण भोपळा एक वाटी घेतलेला आहे, टॉमॅटो एक वाटी, कांदा एक वाटी, बटाटा अर्धा वाटी, फ्लावर एक वाटी, दुधी भोपळा अर्धी वाटी, गाजर एक वाटी, शेवग्याच्या शेंगा एक वाटी. सांबारच्या फोडणीसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. हा सांबार मसाला दोन चमचे, हळद एक चमचा, लाल तिखट एक मोठा चमचा, जिरे मोहरी एक एक चमचा, मीठ दीड चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी. हे सर्व साहित्य भाज्या मी आता ह्या कुकरमध्ये डाळ घातलेले त्याच्यामध्ये या घालत आहे. हा भोपळा, हा बटाटा, टोमॅटो, कांदा, गाजर, या शेवग्याच्या शेंगा, सर्व साहित्य भाज्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. डाळीमध्ये पूर्ण मिक्स करायचं आहे आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि कुकर लावून घ्यायचा आहे. एक कुकरला आता मी पाच शिट्ट्या देत आहे. सांबारला फोडणी देण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. आपण जे साहित्य मगाशी फोडणीसाठी घेतले त्याच्यामध्ये कढीपत्ता सांगायचा राहिला होता, तर मी कढीपत्त्याचे एक दहा बारा पानं घेतले छोटी छोटी, आणि बाकीचं साहित्य मी आता फोडणीमध्ये घालणार आहे. सर्वात प्रथम मी तेलामध्ये जिरे मोहरी घालत आहे. फोडणी तडतडत आहे, जिरे मोहरी घातलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी हा कढीपत्ता कढीपत्ता घातल्यानंतर हे लाल तिखट घालणार आहे, सांबार मसाला घालत आहे, हळद घालत आहे, मीठ घालत आहे. आता या फोडणीमध्ये शिजलेली डाळ आहे ही घालत आहे.
यामध्ये सर्व भाजीसाठी साहित्य घातलेले आहे. आता मी पाणी थोडं घेतलं आहे, ते घालत आहे. पण गरजेपुरतं आपण पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये जेवढं पातळ आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर घालत आहे. आपली इडलीची चटणी आणि आमटी मस्त झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर झाले. मोहरी, जिऱ्या आणि कढीपत्ता याचा तडका घालून केलेल्या इडल्या खूप छान सुंदर झालेल्या आहेत. तर इडली चटणी आपली तयार आहे, इडली सांबार तयार आहे. अशा प्रकारे तडका इडली तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा हा नवीन प्रकार आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा कशी झाली इडली आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.